नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचोही व्लॉग कालच्यासारखो संध्याकाळ चालू होता, त्याच्यामुळे सगळ्यांका शुभ संध्याकाळ. जर मंडळी आपल्या चॅनलवर कोण नवीन इलेलं असतं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण काल कोवऱ्याची भाजी केलं, तर आता हळूहळू कोकणातले जे रा रानफळं असत, म्हणजे जसं की कोकणचं रानमेवा असा फणस, काजू, आंबे, जांभळा, करणा, अननस, तर ही सगळे जे असत ना रानमेवे, तर आता ते उमलाक लागलेले असत. तर आज आपण करतलो ओल्या काजूगर जे असत, म्हणजे न पिकलेले काजी, जे कोवळे काजी असत ना, तर त्यांच्यापासून आपण एक आज गोड पदार्थ बनतलो. तर चला मग मंडळी, आजच्या व्हिडिओक सुरुवात करूया. तर मंडळी, आम्ही पायऱ्यात पोचलो. तर पहिल्यांदाच आमची काज लागता सर. तर ते का हिरवे काजी तर खूप लागले आहेत, पण मधले मधले पिकले आहेत, तर मम्मी काढता तडे हा
ती ती होती एक
खिसा काढ मगे.
गोकला बिकला असता तर काढू घेता.
आधी हातानंच वड मगे. तरी एक काज पिकलेली हा.
काटीन काढलं का मोहर झरतलं नाही गोकलो.
काटीन जर काढल्यान तर मोहर झरतला. पिकी ना
हां
काढ बघूया ते.
तुला काय मोठे बोंड जातले, पण काल ढवळी झाली.
तर ही एक काच पिकलेलीच गावली हा.
भिजी काढली काय येतली.
माझ्यासोबत आज मम्मी असा. तर काजीचं जो आपण कोवळ्या काजीगरांपासून जो आपण गोड पदार्थ बनवलेलो, अर्थातच त्याचं नाव म्होवलो, आमच्यावर म्होवलो असं म्हणतात, तर गोड असता. तर असंख्य असंख्य म्हणजे खूप महाग असणारी भाजी ना थोड्या दिवसांनी आमच्या ताटात येतली हा ओल्या काजूगरांची. तर आम्ही म्होवलो जो असा तो काकींच्या मांगरात करतलो, आमच्या मांगराकडे वर नाही. तर ह्यो काकींचो मांगर असा, मम्मी पण असा. तर चला आपण जाऊया, सगळ्यात आधी काजी करूया, मांगराकडे थोडीशी साफसफाई करूया, झाडू मारूया, नंतर आपण रेसिपी करू घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मम्मी लिया काय म्हणता,
नमस्कार, मी हँड ग्लोव्ज घालून घेते. हँड ग्लोव्ज घालून घेते कारण डीग लागतं हातांका.
हां, तर बाहेरच चूल हा ना. तर मंडळ ही बघा, ही सरच चूल असा काकींची. हडे काय मम्मीन चुलीत काटिया वगैरे बारीक बारीक पत्तरं सतरं घातल्या ना, तर आपण काजी काढूया. काजी आपण काढतो ते आमचं जुनं मांगर आहे, त्याच्या खालीच दोन काजी असतात, ते का खूप काजी लागलेत, आपण त्याचेच काजी काढूया. तर चला मग.
आणि भरपूर असे काजू लागलेले असतात. काजूंचा जो आकार असा तो पण मोठा असा, लहान नाही. भट्टे काजी पण असतात, दोन प्रकारचे काजी असतात. भट्टे म्हणजे हे आता सर्वसामान्य छोटे असतात, म्हणजे एकदमही छोटे नाही, मीडियम असतात. भट्टे काजी असतात ते खूप मोठे असतात. तर चला मग पटपट आपण जे आपणाक ज्याच्यात गर असाक शकता असे काजी मोडून घेऊया. आपण खालच्या साईडकच बघितलं, वरच्या साईडक बघूया असतात का?
हे ते सर मध्ये बघ माणसे असतले हा, बारके बारके असले तरी काढते येते आता काय.
धर आई, या संध्यात बघतो. बस. नंतर एकदा ना खूप लागलं ना का खालच्या काजूंचे ओल्या काजूचे ह्या करू का उसळ करू काही ना, तर पटपट बाकीचे सर आहे बघा.
हम्म अजून निघते.
तर म्हणजे काजू पण आपण अशा तोडू का ना, ज्यांचा जो बघा हे बोंडू असता आणि खाली काज असता. तर बोंडू असं थोडंसं असं म्हणजे मोठं जाऊ कोय तरच आपण समजावू शकतो की आतमध्ये गर धरलेलो हा. त्याच्यामुळे एकदमही कोवळे काढून नाही, त्यांच्यात गर धरलेलो नसतो हा. ही बघा मंडळी, हिसर पण एक निदान असे मोठे तरी व्हाये हे असत, पण ते हे कोवळे आहेत ना, ह्याच्यातले एक असतात अशी. बघ हिसर पण घुसला ह्याच्यातले पण एक. तर चला मग आता काजी कसे सोलले जातात कोकणी पद्धतीने तर आम्ही तो तुमका दाखवते. प्रत्येक कोकणकाराक माहीत असतला आणि प्रत्येक कोकणकाराच्या आवडीचा पदार्थ म्हणजे काजूची उसळ होणार नको, काजूचं म्होवलं असं नको. तर चला मग,
ते ते काल गावान
तर चला मंडळी मांगराकडे इले मी आणि मस्त आम्ही इसरची बघा चूल केली हा.
आता हुरो गेले बघ.
आणि मम्मी नडे हणकुलच दाखय, मम्मी घालून दिले हणकुलच दाखय, कारण की डीग लागता काय म्हणे मनान. धर हे घे धर. तर मम्मी आता कशी सोलतेले ते बघूया आपण. मस्त झाला बघा आज.
हे पिके पिके असत ते ह्या कर.
तर पिके पिके मम्मीने काढून घेतले ना, पिके जास्ती नाही गावाक, इतकेच गावले ते.
उभी चिरून घेऊया.
असा गर
उभी चिरून घेतले काय गर काढू काय चाकवान. डीग हाताक लागलं तर हात खराब जातात ना, ते हँड ग्लोव्ज घातलंय.
गर हातात घ्या. तर मंडळी मग अशा आम्ही काय करू माहिती, पाळ घेऊन येलो आम्ही. तर पाळार मम्मी डायरेक्ट दोन भेकला करीत आहे काजू गराचे, त्याच्यामुळे गरांचे दोन वाटत, मोहल्याक तशीच लागता. तर आता मम्मीने काय करता माहिती, दोन हे बघा ही काजू आहे ना, आता ही काज असा मग ह्याच्यामधला जो आवरण असा ना ते का चाकून थोडा ह्या करता, काय म्हणजे ढोंग असता व्हायचा ह्या करता, कट केल्यावर करता आणि मग ते अंगठ्याच्या जोरान प्रेशर देऊन ह्या करता, ते ओपन करता काजू, त्याच्यामुळे अक्की का अक्के काजूगर असतात ना ते बाहेर पडतात. थांबा मी तुम्हाला दाखवते ती कशा प्रकारे करता ती. जरा असा कट मारता ना,
जरासा करते मग मध्ये चाकवान हे करते.
याचं डीक डेंजर असता, डीक उडवता का म्हणे मग डाग पडतात ना मम्मी. आणि घराकडे जाऊन आता तेल लावू काय हातांका, काजी साफ केल्यात मग नाही तर तो डिंक एकदम ह्या जाता तसंच राहता. चौकास डीक उडवात. हे बघा गर मस्तपैकी आपणाक अक्को मिळलेला. म्हणजे अशा प्रकारे आमची काजी सोलून झालेल्या असतात. इतके काजी गावले, एक दोन मध्ये नाही होते कोवळे असल्यामुळे. चौकास.
डीग उडावलो काय हे जरा काढून सुकवतो,
तर मी यांना करटी घेऊन इले. आता टिश्यू पेपर आम्ही घराकडसून घेऊन इलो. टिश्यूंना हे जे काजी असतात ते आपण फुसान गर करटेत काढूया, त्याच्यानंतर थोडे पाण्यात टाकूया ना मम्मी.
उकडत ठेव काय,
टिश्यू दे बघा. परत आता ढवळ्या कलरचं आवरण काढू काय ना.
साल काढू काय.
डोळ्यात बॅटरी बुडावलेलं असं दुखतं. नाही ना, तिचा उकडला का येऊ शकतं तसं.
होय ना, साला
पण हेवायचं उकडत ठेव काय पाणी.
उकडूचे लागतात हे. त्यात मस्तपैकी काजूगर सोलून घेतलेले असतात. तर आता हे सर आग पेटवतले. मम्मी पहिल्यांदा हे उकडून घेऊ काय पाण्यात, जेणेकरून ह्याच्यातला जो डिंक असतो ना तो सगळं जाता ना मम्मी. आणि मग हे आपणाक आणि ह्याच्यासाठी सामान लागतं आता म्हणजे थोडासा तेल, काजूगर, मीठ, परत साखर किंवा शक्यतो गूळ घालू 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 कया, गोडाचं असता आता, मग हे चव खूप मस्त येता. आणि ओला खोबरा. तर चला मग करू घेऊया. तर मम्मीने आग केले नाही म्हणजे करता. तर काजूचेच ते म्हणजे ह्या होते पतेर होतो सुकलेलं, त्याच्यामुळे आग पटकन पेटतली. काठ्यांका पण वाळी धरलेले बारीक बारीक सल्पाच असत. तर आता पहिल्यांदा आपणाक जे आपण काजू गर असत ते टोपात पाणी घेऊ काय, पाण्यात ठेवू काय आणि मग ते शिजत ठेवू काय, ज्याच्यामुळे त्याचं डिंक जातलो. हा बाहेरच मस्त चूल असता, त्याच्यामुळे खूप भारी वाटता. तर मी ह्या टोपात पाणी घेतलेलं आहे, ह्याच्यात काजू गराटा टाकू काय मम्मी होत चौकास. आता हे चुलीर ठेवू काय, पुरतं काय काय धर बघा ते माझ्या आता ॲडजस्ट कर. तर हे शिजाने थोडे काजू. तर मंडळी काजू गराटे शिजा असताना मम्मीनं एका आपल्यात आग घातल्यानंतर पत्र आम्ही झाडून येतो तोपर्यंत शिजतीत. काय नेवनाची.
काय म्हणते
तर मम्मीनं दोन झाडू घेतल्या ना, आमच्या एका जेव्हा झाडू झरताना खूप ते का मुगुडो असा होतला जाता. तर जातो आम्ही. हे बघा हे दोन काजी, ही ही जी नारळ असा ना ही मम्मी कोणची गे दोन.
ती माझ्या मानसीची.
तर मंडळी ही नारळ असा ती माझी असा. ही बघा आमच्यात ना म्हणजे पहिल्यापासूनच चेडवांका नारळी असे दितात. तर माझ्या आजोबांनी ही माका दिलेली आहे नारळ. थांबा तुमका दाखवते नारळ कितके लागले ते का. नारळ बघा कितके लागले आहेत. आणि हे बघा ही साग घातलेले हे आमका झाडून घेऊचा.
तो कोण जाळून ठेव.
तर ह्याच्यात ना तरव पेरूचं असतं, म्हणजे आता कसं वायंगण कापू गेसर ना ह्याच्यात परत पेरणी करू काय. आता आम्ही जी कवळं हणतलो ना ही कवळं काढायचं, तर ह्याची आम्ही कवळं हणलेली असू. तर ह्याच्यात ती कवळं वगैरे घालू काय, म्हणजेच आता पावसाळी शेतीक पण सुरुवात जातली आहे. तर आम्ही झाडून घेत आहे.
गवात घातलेला कायच्यात एकदम ह्या. मंडळी आम्ही एकत्र एकत्र छोटे छोटे ना वाटे कसे घालून ठेवलं, तर तोपर्यंत तरी काजी शिजली असतल्यात, आपण जाऊया चला. फेस बघा कसो इल्लेला तो, म्हणजेच डिंक. तर मंडळी घराकडनंच आम्ही खोबरा किसून हाडलेलो आणि मम्मी दाखय गूळ, हे बघा गोड जे का म्हणतं. तर हे दोन पदार्थ खूप महत्त्वाचे असतात म्होवल्यात. तर आता आमचे काजूचे गर असतात ते उकडान येतलेच असतात. त्याच्यानंतर मम्मी दाखवतील तुमका कसं करू होतो काजूचं म्होवलं. बऱ्याच जणांका माहीत असतला. कावळो आराडता. तर मम्मी उतरल्यान शिजले असतले ना,
आता उकाड हम्म, उकाडले.
तर गर आपले शिजलेले असतात.
पाणी टाकून देऊ का डिगाचं आता पाणी?
वास इलो मम्मी गे.
हम्म.
तर यंदाच्या वर्षातले सगळ्यात पहिले ओले काजूगर खाताय. खूप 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 म्हणजे खूप म्हणजे ती टेस्टच काय वेगळी असता, एकदम जिभेवर रेंगाळण्यासारखी मोहल्याच्या, कारण की गोड पदार्थ असल्यामुळे. आणि काजूची उसळ तर काय विचारूच नको, इतकी मस्त ओल्या काजूची भाजी एकदम अफलातून लागता. मार्केटमध्ये जाम महाग असतं ते काजूगर, ओले काजूगरसुद्धा, परत भाजलेले काजी पण खूप म्हणजे खूप त्याची किमती असतात. पण आमका स्वतःच्या कष्टान स्वतःच्या मेहनतीचा केलेला असा खाऊक गावता. त्याच्यामुळे आपली गावाकडे काजूची, नारळाची, आंब्याची, फणसाची झाडं होईस दहा एक किंवा खूप अशी बागायत नाही, पण निदान एक दोन तरी होईच, म्हणजे आपला असं हक्काचं खाऊक गावता, होय की नाही मम्मी?
हम्म. हा?
काय म्हणतं?
आपला वेगळा, आपल्या झाडाचा, आपल्या कष्टाचा आणि विकत हाडून खाल्ला वेगळा.
हम्म.
आता काय कोकणकरांची सगळ्या मजाच असं. आता काय आंबे उन्हा नको, काजी उन्हा नको, फणस उन्हा नको, हे खावचे दिवस इले जवळ आता.
हम्म. हो, आता हे सगळ्या गोष्टी ना खरोखर म्हणजे खूप मज्जाच असा. सगळ्यात आधी तेलात गर फ्राय करू का ना मम्मी?
हम्म.
तो ॲडजस्ट जाणार नाही तो बारीक असल्यामुळे. आणि मोहलो कधी ना कधी ना वाईचच बरं जातं, कायलभर वगैरे इतकं बरं गेलं ढोपारभर म्हणजे त्याका चव नसतात, थोडं थोडंसंच किसलंच पदार्थ केलं तर बरं जातं. आणि त्याच्यातनं गोड पदार्थ असतात त्याच्यामुळे जरासंच करू का.
घालू काय काजी तर आपले पहिल्यांदा उकडलेलेच असत, फक्त गूळ आणि खोबरा टाकला आणि परतून घेतला काय झाला.
त्याच्यानंतर गूळ आणि खोबरा. हम्म.
आता मी पहिल्यांदा गूळ टाकते,
हम्म. तर मम्मी आता खोबरा पण घालता.
मिक्स करू काय दोन वेळा. आता गूळ आणि खोबरा घातला आपला.
तर समजलं ना तुमका, पहिल्यांदा तेल, त्याच्या अगोदर काजूगर असं ते गरम करून घेऊ काय, म्हणजे त्याचा डिंका काढून घेऊ का पाण्यात शिजवून. तर ह्या मिक्स करू का.
दिसता तर मस्त.
आणि मम्मी म्हणता दिसतं भारी. त्याच्यानंतर गूळ खोबऱ्या टाकू काय, थोडासा मीठ चवीपुरतं, उकडताना टाकलेलंच ना, मग आता काय तितकी आवश्यकता नाही.
उकडताना मीठ टाकलेलं.
खारट नको, आपला गोड बनवचा हा गोड.
एका जळाक देता नाही, हलक्या हलक्यावर ह्या घेऊन काय त्याका फक्त गुळ आणि खोबरा लागला काय झाला, जळाक देता नाही. कडक म्हणजे खूप सुकला काय घट्ट जातला आता असं.
तर खरोखर वास पण मस्त येता आणि तुम्ही बघू शकता भारी वाटतं एकदम. तर काजीचो ह्यो मोहला आपण काजीच्याच पानावर घेतलो झाला.
हं, हं.
तर मम्मी उतरून घेतल्या, खतरनाक वास इल्लेला आणि मस्त भारी. तर मम्मी मस्तपैकी पानार घालता, वास तर मस्त येला ना,
हं. वायच खाला तरी बरा वाटतला असं.
बघू शकता भारी वाटता. आणि ह्या क्लायमेटमध्ये ना मांगराकडे तर खाऊची मज्जाच बघूया. तडे मस्तपैकी ती सह्याद्री म्हणजे जांभोलीचो घाट आणि हे बघा मोहलो मस्तपैकी ना सुंदर वास आणि सुंदर चव असं आपलं मोहरो मोहलो जो असा तो तयार झालेला असा, इतकं मस्त वाटतं ना, वास तर खूप भारी. आणि एकदा तरी वर्षात ना आपले काजी लागतात ना तेव्हा या ओल्या काजूगरांचं मोहलं म्हणजेच गोड पदार्थ करून खाऊकच होयो. तर आता मम्मी आणि मी या दोघा जण खातो आणि आम्ही जातो आमच्या रोजच्या कामाक म्हणजे परडा शिपान घराकडे.
वा, एक नंबर.
आ मस्त खा मग, खाऊन बघ, टेस्ट करून सांग.
हो. हं.
तुम्ही पहिल्यांदा करून खायस का ना?
हो, आम्ही दरवर्षी कधी नाही असं ना काजी कितक्यो लागा ना पैशाचं सोड, पण मोहलो ह्यो नक्की करून खाऊकच आहे वर्षात एकदा ते. मस्त.
मंडळी एक नंबर गर तर इतके मस्त लागतात ना, आणि सर बसान खाऊ तर भारी चटतात. तडे मस्तपैकी ते डोंगर रांगा आणि हडे एक नंबर मस्त म्हणजे मस्तच. तुम्ही पण नक्की कमेंट करा माका, तुमका पण काजूचं मोहलं आवडता काय? परत तुम्ही असे लहानपणी असो किंवा घराकडे नंतर अशा प्रकारचे मोहलं वगैरे करून खाल्लाय का काजूच्या घरांपासून? तर मंडळी आता मी काजूचं मोहलं बिवलं खाऊन मस्तपैकी चव घेऊन कलिंगडांका माझ्या शिपतोय आणि घराकडे जातोय. तर डुरक्यातलं पाणी बघा, जसे दिवस जाते तसं थोडं थोडं संपत जाता. वायंगण आमचा हिरव्यागार दिसता मस्त, संध्याकाळचा बघा कसला दिसता. तर चला मंडळी लवकर शिपान घेते, नंतर आता घराकडे जाऊ काय.
को मी नाही हडे येऊ का सकाळी येऊ काच नाही शिपाकडे.
काय कोण विचारता?
आई.
अरे हरकुलचे कांदे काढला आज पण.
हो, आजी होराच्या साठी गेले तर.
काल म्हणजे काजळी घातले त्याची माझ्या दाखव. तर मंडळी काल काजळी घातल्यामुळे ना जमीन बघा कशी काळी का डबरो फुगवून टाकूया.
एकाकच घाल नको, एक घागर ती घाल.
कलिंगडांका कसा पाणी खूप आहे, तर पटपट बाकीची जी रोपं असतात त्यांका शिपान घेते. तर चला मंडळी, आता मी चाललंय घराक. शिपले मम्मी कुठला ती जरा उल शिप मी जाते. मग पिशवी असा दे काय पिशवी? ठीक आहे. ग सगळे आज सगळीची जागा बदलली, असं की तडे बांधला हडे निमार येऊ ना बांधलेला हिस्सा टेबलाच्या खालती का बघा. बुकुडे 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 खडे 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 बसला बसला काय? हा ताडे खडे खातस बघ बघ मारू मारू. तर मंडळी इले सक इले आल्या आधी सखीक भेटायचं काम असता. तर मंडळी कशी वाटली आजची गोड काजूची रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. कॅश खाऊ नको. आपण भेटा लवकरच उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care. सखी.